लातूरात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर जालन्यात छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक. शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट संपर्क कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न, अजित पवारांविरोधात केली जोरदार घोषणाबाजी. आज दिनांक 21 जुलै रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार लातूरात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला झालेल्या मारहाणीच्या घटनेनंतर जालन्यात छावा संघटनेचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. जालना शहरातील मंठा रोडलगत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गट संपर्क कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांनी केलाय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवारांविरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लातूर इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाडगे यांना बेदम मारहाण केली होती. या घटनेनंतर जालन्यात छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमक होत शहरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे संपर्क कार्यालय पेटवण्याचा प्रयत्न करत जोरदार घोषणाबाजी केली.
की या ठिकाणी छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांकडून ऑफिस जाळण्याचा प्रकार घडलेला आहे. काय नेमका प्रकार घडला आणि तुम्ही काय कारवाई केली?
काल जी लातूर या ठिकाणी सूरज चव्हाण आणि जे प्रदेशाध्यक्ष आहेत छावाचे, त्यांच्यामध्ये जो प्रकार घडला त्या निषेधार्थ काही छावाच्या कार्यकर्त्यांनी रात्री 11च्या सुमारामध्ये आपल्या कार्यालयावरती पेट्रोलसारख्या ज्वलनशील पदार्थाचा उपयोग केला आणि या ठिकाणी आपलं कार्यालय जाळण्याचा प्रयत्न केला.
तुम्ही या संदर्भात काही कारवाई केली?
हो, त्या संदर्भात CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केलेली आहे.
काय नाव आपलं?
संतोष ढेंगळे, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी.
आता काय मागणी तुमची?
संबंधितावर कारवाई व्हावी हीच आमची मागणी आहे.